नमस्कार मंडळी. चाळीतल्या गोष्टी किती सांगाव्या कधी संपणार नाहीत. त्यात आमच्या गिरणगावातल्या सुकट गल्लीतले जी कावळे चाळ आहे त्या चाळीत अशा काय घटना घडत असतात त्या ऐकून ऐकून तुमची हसून हसून मुरकुंडी वळेल. त्यात तुम्हाला काही त्रास देणार नाहीत, कारण चाळीतला माणूस सतत दुसऱ्याला आनंद देत असतो, खुश ठेवायचा प्रयत्न करतो. त्याचं आयुष्य विदूषकासारखं असतं. विदुषी विदूषक जसा काटेरी सदरा घालेल, काटे बोचत असतात त्याला, पण स लोकांना हसवत असतो, तसंच चाळीतल्या माणसाचं जीवन असतं. आणि ह्या चाळीचे अध्यक्ष असे अण्णा विरणकर यांच्या बाबतीत काही विचारूच नका. ते तर एक भन्नाट व्यक्तिमत्व. आपल्या चाळीत काहीतरी घडलं पाहिजे, घडलं ते घडवून आणलं पाहिजे, कसली तरी मोहीम आखली पाहिजे, त्याचबरोबर कसली तरी चळवळ केली पाहिजे. चळवळ नाही झाली तरी चालेल, पण निदान वळवळ तरी व्हायलाच पाहिजे. कारण माणूस कसा कामाच्या गर्दीत राहायला पाहिजे, व्यग्र राहायला पाहिजे. या बाबतीत त्यांचा हात कोण धरू शकणार नाही. कालच ते एका व्याख्यानाला गेले होते. व्याख्यानाचा विषय होता दारूबंदी. दारूबंदीत अगदी त्या व्याख्या व्याख्यात्याने इतकं सुंदर विवेचन केलं की दारूमुळे संसार कसे उद्ध्वस्त होतात, दारू पिणारा माणूस कसा रोगग्रस्त होतो, त्याची तब्येत कशी खालावते आणि लवकर कसा मरण पावतो, याचं त्या व्याख्यात्याने अगदी सुंदर विवेचन केलं. ते ऐकून अण्णांच्या छातीत धडकीच भरली. आपणही आपल्या चाळीत का दारूबंदी करू नये? चाळीतल्या संसार चाळीतल्या लोकांचे संसार तरी सुधारतील, उद्ध्वस्त होणार नाहीत, आयुष्य वाचतील, वाढतील. अशा प्रकारचा विचार करत करत ते कधी झोपे गेले कळलंच नाही. पहाटे लोक जेव्हा उठले, पोरं शाळेत जात आहेत, उठून प पहिल्या पहिल्या जाणार जा गिरणीमध्ये जे जातात ते लोक संडासच्या लाईनमध्ये लाईन लावण्यासाठी धडपडत आहेत. पण आज ते कोणी कोणी पुढे जात नव्हते. प्रत्येकजण संडासच्या लाईनमध्ये जाण्यासाठी टंबेल हात हातात घेऊन जे धावत होते, तर जिन्याजवळ आले की तो प्रत्येक बोर्डकडे लक्ष वेधून घेत होता. एक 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 माणूस दुसऱ्याचं लक्ष वेधून देत होता, हे बघ काय आहे. आणि टंबरेल घेऊन ठेवून जागच्या जागी वाचत होता. अगदी पहिल्या पहिल्या जाणारे लोकसुद्धा वेळ झाला तरी चालेल, पाहिजे नोटीस तर वाट वाचलीच पाहिजे. पोरं शाळेत जायची थांबली आणि नोटीस वाचतायत. दुधा दुधाच्या बाटल्या घेऊन जे दूध आणायला चालले होते दूध केंद्रावर, तेही थांबले. अशा प्रकारे त्या नोटिसींमुळे पहिल्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर, तिसऱ्या माळ्यावर आणि अगदी तळमजल्यावर सुद्धा, गच्चीवर सुद्धा सगळ्यांच्या कामामध्ये व्यत्यय आले. अगदी स्थगिती झाली असं समजा. जो तो नोटीसच वाचायला लागला. नोटीस कसली होती की आजपासून आपल्या चाळीत दारूबंदी जाहीर होत आहे. आजपासून आपल्या चाळीतला कोणीही दारू प्यायल्यास त्याच्यावर सामूहिक बहिष्कार घातला जाईल. आणि या कामात त्याला जर कोणी मदत करत असेल चाळीतला इतर कोणी किंवा कुठल्या त्याचा कुटुंबीय तर त्यांच्यावरही सामूहिक बहिष्कार घातला जाईल हुकुमावरून, अशा प्रकारे अण्णांनी त्या नोटीशीत लिहिलं होतं. चाळीच्या प्रवेशद्वारावर सुद्धा असा एक दुसरा एक बोर्ड लावला होता. त्या बोर्डमध्ये लिहिलं होतं, चाळीत प्रवेश करण्यापूर्वी एकदा विचार करा, तुमच्या तुम्ही दारू पिऊन जर आला असाल किंवा तुमच्या तोंडाला जर दारूचा वास येत असेल तर आल्या पावली परत निघा, परत पुढे पाऊल टाकू नका. अशा प्रकारचे बोर्ड होते. पण हे अण्णांनी लावले कधी? कारण दुसऱ्या पाळीचे लोक बाराच्या नंतर येत होते गिरणी, आमच्या चा कावळे चाळीत सगळे गिरणी कामगारच. एकात दुसरा हे अण्णा वेलणकर पोस्टात होते, जमदग्नी आगलावे इन्कम टॅक्समध्ये होता, चित्तरंजन तुळतुडे आपला सेल टॅक्समध्ये होता, पिऊनगिरी का असेना पण होते, चांगल्या प्रकारे कामाला होते. गिरणी कामगार जास्त ब बहुत करून होते आणि बाकी सगळे खानावळे झिलगे गेले शारीत झोपणारे. ते म्हणतात हे बोर्ड अण्णांनी लावले कधी? पण अण्णांना काय सांगू, बायको आणि बिराड याच्या व्यतिरिक्त काय होतं, पोर नाही टोर नाही. आणि चाळीच त्यांचं कुटुंब. त्यांनी आपलं जीवन चाळीसाठीच वाहून घेतलं. लोक म्हणायचे हा कायमचा आणि अखेरचा अध्यक्ष आहे, आम्हाला अण्णाच पाहिजे. अण्णा अण्णा म्हणजे वन इन अनेक, एका एक पोस्ट एक पण कामं अनेक, अशी त्यांची हे होती. कारण सगळी कामं करायची, संडास साफ करण्यापासून धुण्यापासून लक्ष द्यायचे. रात्री बेरात्री दीड दीड वाजता गौरवर्णीय टकलू, धोतर नेसलेले, शिडशिडीत खांद्यावरती शाल पकडून काठी घेऊन ऐंशीच्या घरातल्यांना ठूक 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 सगळ्या माळ्यावरती गस्त घालायचे. सगळं व्यवस्थित चाललं आहे ना अशी खात्री झाल्यावरच ते घरात येऊन झोपायचे. परत समजा त्यांना वाटलं तर राऊंड मारूया चाळीत, कारण म्हातारा म्हणून झोप येत नाही. त्यामुळे अण्णा वेलण वेलंकरांची बायको अण्णा वेलणकर वहिनीसुद्धा त्यांना ह्या कामामध्ये कधीही विरोध करायची नाही. सुरुवातीला लोकांना वाटायचं शंकरघाटी लोकांना फसवायचं, अहो आपल्या चाळीमध्ये दीड दोनच्या सुमारास, कधी दोन तीनच्या सुमारास खुट खुट आवाज कोणाचा येतो, लोक विचारतात कोणाचा येतो, अरे जागेवाला फिरतो, जागेवाला फिरतो. त्या दिवशी साकऱ्याखाली झोपला होता, ग दारू पिऊन जागेवाल्याच्या मध्येच आला, जागेवाला उचला आणि त्याला गच्चीच्या कडेला नेऊन ठेवलं. थोडक्यात मी गेलो म्हणून वाचला, नाही तर खाली पडणार होता. अशा प्रकारे केलं. पण जे शाळेमध्ये म्हणजे गॅलरीमध्ये गिरणी कामगार दोन्ही बाजूला झोपायचे. काहींचे बाकडे तर वन प्लस थ्री होती, जशा बिल्डिंग घरं असतात तशी. जागेअभावी एकाच बाकड्याला फळ्या टाकून एक दोन तीन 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 माणसं झोपायची. तर ती माणसं सांगतात की हो, जागेवाला वगैरे आपल्या अन्नाच गस्त घाला, अन्नाच फिरत असतात, गस्त करायत असतात. बरं होतं म्हणजे अण्णा वॉचमनचं काम करायचं, झाडूवाल्याचं काम करायचं, असे अनेक कामं, बहु आमाय व बहुआयामी व्यक्तिमत्व असे अण्णा वेलणकर होते. तर त्यांनीही कधी नोटीस लावली असेल, त्यानेच घरात खरडवून कधी काय लिहिलं असेल, तर अण्णांचं जे अक्षर सुंदर, त्यात परत त्यांना पोस्टात कारकुनाची नोकरी केल्यामुळे ते भरपूर, आणि त्यांना काम आहेच काय, पोरं नाही टोरं नाही असे लोक म्हणायचे. फिरतोय फिरू देत म्हातारा रिकाम टेकडा, असे बरेच लोक. अण्णा विष्णुपंत बाळकुंद्रे त्यांची आम्ही टिंगलच करत. तर अशाही अण्णा त्यांनी दारूबंदी जाहीर केली, त्यामुळे चाळीत गहजा उडून गेला. हा गोंधळ, दारूबंदी दारूबंदी दारूबंदी, बायकांनी त्याचा सक्रिय पाठिंबा दिल्याचं ऐकायला मिळालं. बायका खुश झाल्या. नाही म्हटलं तरी पुरुष दारू पिऊन येतो आणि बायकांना त्रासच होतो, पोराटोरांना त्रास होतो, जेवायला उशीर होतो, दारुडे कधी नखरे करत बसतात, कधी कधी भांडतात, मारामाऱ्या करतात. बरं झालं. त्यात हे चार पाच दारुडे होते, तिथं काय त्यांचा काही विचारच नाही, त्यांचा सगळ्यांनाच त्रास होता. मागे बाबा डोंगरेला अगदी पोलिसांनी लाईटच्या खांबाला बांधून ठेवलं. दारू पिऊन कोणाला ऐका, पोलीस तरी काय करणार, तुरुंगामध्ये असं लोकांना घेऊन उगाच उदरभरण कशाला करायचं लोकांचं, पोलीसमध्ये दारू उतरेपर्यंत यांना बांधून ठेवा म्हणलं, मैदानातल्या लाकडी खांबाला बांधून ठेवलं होतं. असे प्रकार. मग आता करणार काय? पण काही जे दारुडे असे होते की ज्यांचा दिवस दारूशिवाय सुरू होत नव्हता आणि दूर दारूशिवाय संपत नव्हता, असे लोक काय करणार? ज्यांचं जीवनच दारू आहे त्यांना दारू दा दारूशिवाय दारूपासून दूर केल्यावर ते जगतील कसे? समजलं ना? एक वेळ पाणी नसलं तरी चालेल, पण दारू पाहिजे असे जे लोक होते. उदाहरणार्थ बाबू मोशाय उर्फ हरिनारायण बेंद्रे, त्या त्या तो अगदी पिस पिसाटून गेला. दारू पिणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच. दारूबंदी रद्द करायला लावलं नाही तर मी चाय तर नावाचा बाबू मोशाय नाही. एकदम कडका देवानंदसारखा कोंबडा केसांचा क करायचा आणि काळी तांबडी बड्डी मंडी घालून फिरायचा, खाकी घोळदार पॅन्ट, दोन्ही खिशामध्ये काय ना काय भरले, एका खिशात दारूची बाटली, एका खिशात चणे वाटाणे शिवण्याचा चकना, आणि खूप गोड, सगळ्यांची गोड बोलायचा, गप्पा मारायचा, राजकारणातल्या गोष्टी सांगायच्या, रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगायच्या, मुलांची गोट्यासुद्धा खेळायचा, मुलांमध्ये सुद्धा तो लोकप्रिय होता. पण दारू पाहिजे, अधूनमधून ते एक एक गोट घ्याय घेतच राहायचं. तर त्याला दारूपासून दूर करून कसं चालेल? तो तर पिसाटून उठला. त्याने सुरू केलं गोंधळ आणि त्याच्या एका हाकेसरशी तिसऱ्या माळ्यावरच्या पाण्याच्या टाकी शेजारी सर्व दारुडे जमा झाले. होतकरू, जुने जाणते, नवोदित सगळे दारुडे जमा झाले आणि दा दारू बंदीच्या विरुद्ध अण्णांनी दारूबंदी केली होती, त्याच्या विरुद्ध आंदोलन सुरू झालं. बाबू मोशायने जाहीर केलं, मी दारूबंदी बंदीविरुद्ध आंदोलन सुरू केलं आहे, ज्यांना कोणी मला साथ द्यायचा असेल त्यांनी द्या, नाहीतर मी एकटाच. पण सगळ्यांनी त्याला साथ दिला, आम्ही तुमच्याबरोबर, आम्ही तुझ्याबरोबर बाबू, आम्ही तुझ्याबरोबर. सगळ्यांनी गोंधळ सुरू केला. बाबू म्हणाला, चला मग आंदोलन सुरू करूया. देवाजी उर्फ उंदरे, शिवा उंदरे हळूहळू पावलं टाकत आला. डोक्यावर टोपी, सदरा, लेंगा, दाढी वाढलेली, असा अगदी गळ्यात टाळ घेऊन देवाजी दारू पिणारा होता. कोणाला त्रास नाही, शांतपणे दा दारू प्यायचे आणि आपलं जीवन घालवायचं बाकड्यावर बसून. पुराटोराने जेवण दिलं तर जेवायचं, तर असंच झोपायचं, असं त्याचं जीवन चाललं होतं. पण तो दारूबंदी ब झाल्याचं ऐकल्याबरोबर तोही खवळून उठला होता. पण शांतपणे संयमाने त्याचं आंदोलन सुरू झालं होतं आणि त्याने गाणं म्हणत आला, दे माय धरणी ठाय, दारूविना नाही तरणोपाय, अशा प्रकारे गाणं म्हणतच तो आला. काय करायचं काय? दारू बंदी करणारे अगदी मूर्ख आहेत. मित्रांनो, जो माणूस दारू पितो त्याची ब्रह्मानंदी टाळी लागते. जो माणूस दारू पितो त्याला अनेक अनेक कल्पना सुट सुचतात, तो तल्लीन होऊन जातो, सर्व समाजात आनंदी निर्माण करतो. त्याचबरोबर लक्षात ठेवा, दारू पिणारा माणूस निर्भय बनतो. त्यासाठी निर्भय बनू आंदोलनाची गरज नाही. दारू पिणारा माणूस शत्रूवर चाल करून जाऊ शकतो, कोणालाही घाबरत नाही. अशा याच्यामध्ये आनंद निर्माण करणारा अनंत उपयोगी दारूवरती बंदी घालणारे खरंच मूर्ख आहे. मी तर ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की दारूबंदी तर द झालीच पाहिजे, पण देवाने जी दारूबंदी करणार आहे त्यांना दारू प दारू प्यायला लावावी, म्हणजे ह्या जगातल्या सगळ्या समस्या सुटतील. त्यानंतर बाबा डोंगरे सदरा, उंच धिप्पाड, धोतर आणि आकाश रंगाचा सदरा घातलेला, सफेद शुभ्र सफेद केस, हातात सोटा घेऊन सभास्थानी हजर झाला. दारूबंदी करणाऱ्या अण्णा वेलणकरांचा सत्यानाश हो, माझ्या समोर येऊ दे, त्याला मी तंगडी तोडेन. काय स्वतःला काय समजतो, स्वतःच्या बापाची दार समजतो काय? अशा प्रकारे त्याने गोंधळ झाला सुरू केला. तेव्हा थांबा थांबा थांबा, बाबा मोशे म्हणाला, भडकून चालणार नाही, आपण शांतपणे विचार केला पाहिजे. त्यानंतर अन लंगड्या बाळा, रघुवीर पानबुडे अशा अनेक लोकांची भाषणं झाली आणि दारूबंदीच्या विरुद्ध आंदोलना आंदोलन सुरू झालं. पण बाबा डोंगरे पुन्हा भडकला, अरे रविवार आहे, दुपार होत आली, माझ्या घशाला कुरड पडली, माझी घंटा वाजायला लागली, तुमची वाजत नाही का? दारू प्यायची वेळ झाली, लोकांच्या घरात कोंबडी वडे रसरसतायत, ते बंद करणार का तुम्ही? कोण <coughs> मच्छी आणली आहेत, पापलेट, हलवे, बांगडे, ते तुम्ही बंद करणार का? आम्हाला त्याची गरज नाही आहे. आम आम दारूबंदी रद्द करा, नाहीतर आमचा जीव जायची वेळ येईल. तेव्हा तुम्ही ताबडतोब आंदोलन सुरू करा. दिवस फुकट जाता कामा नये. माझा दिवस वेळ माझा कसा कलकलायला लागला, मला कलकली येते आहे. बाबा डोंगरेला जगतापाने साथ दिली. त्याबरोबर परत एकदा देवाजी म्हणाले, बाबा तुम्ही फक्त भाषणं करण्यात दिवस घालवू नका, माझी तीच गत आहे, नाहीतर माझा जीव जाईल, मी वेडा होईन, मी बेशुद्ध पडेन. तेव्हा तुम्ही तत्व दारूबंदी विरुद्ध भाषणं सोडून काहीतरी कृती करा. कृतीशील राजकारण झालं पाहिजे, भाषणं करून चालणार नाही. त्यावर बाबू मोशाय म्हणाला, दारूबंदीसाठी आपण जागृती केली पाहिजे, त्यातूनच मार्ग निघेल. त्यासाठी आपण चाळीत मोर्चा काढू. आणि काही मिनिटातच दारुड्यांच्या मोर्चाला सुरुवात झाली. दारुड्यांच्या घोषणाने चाळ दुमदुमून गेली. देवाजी उर्फ शिवा उंदरेने हातात टाळ घेतला होता. त्याचबरोबर कोणी थाळी आणि चमचे, कोणी टोप घेऊन जागृती निर्माण करायला सुरुवात केली. एक दोन तीन चार दारुड्यांचा जय जयकार, एक दोन तीन चार दारुड्यांचा जय जयकार, दारूबंदीचा निषेध असो, अण्णा वेलणकर मुर्दाबाद, अशा प्रकारचा घोषणा होत्या. सगळ्यांच्या पुढे टाळ वाजवीत देवाजी चालला होता. जो रंजला गांजला पिंजला आणि करी दारू शापला तो जीवनी सुखावला, बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारचे अभंग गात, दारूचे अभंग गात, दारू गाणी म्हणत चाळीतून मग फिरू लागला. तिसऱ्या मजल्यावरती पूर्ण फिरला. घरातली पोरं टोरं माणसं जागी झाली. जो तो बाहेर आला, चाललंय काय तर दारू दारूबंदी उठवण्यासाठी मोर्चा चालला आहे अगदी. आणि मोर्चा जसा पुढे गेला तर जसा दरवाजे घरादारा दरवाजे सता उघडे टाकून लोक, बायका, मुलं, पोरं, पुरुष मंडळी त्यांच्या मागून जाऊ लागली. सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे बहुसंख्य बायका दारूबंदी उठवण्यासाठी जो मोर्चा चालला होता त्याला विरोध होता आणि ती बोटं म्हणत होती, काय मेरे दा दारू पितात, अक्कल नाही का, म्हणतात दारूबंदी उठवा, दारूबंदी झालीच पाहिजे. पण काही बायका अशा होत्या की दारूबंदी उठवलीच पाहिजे अशा मताच्या होत्या. कारण या चाळीमध्ये असे बरे बहुसंख्य लोक होते की ते लपून छपून दारू पित होते. मी नाही त्यातली, कडी लावा आतली या प्रकारातली. स दारू पितील आणि दारूबिंदूवर दारूबंदीवरती व्याख्यान देतील. काही लोक होते नाईक देशमुखांसारखे लोक, ते काय करत होते, सुतारासारखे लोक कामावरून येता येता ढोसून यायचे आणि इतके परिपक्व दारू प्यायचे की ते हलायचेही नाही. शांतपणे सगळ्यांना नमस्कार, राम राम करत आपल्या घरात जायचे. हा चित्तरंजन तुडतुडे जर कामावर कुठे सोय झाली नाही तर घरी येऊन संध्याकाळी कामं आटोपली की बायको चपात्या लाटते आणि हा चपात्या परतवत्या त्यावर आणि हळूहळू दारूचे पेग पोटात रिचवते, अशा प्रकारचं होतं. शंकर गाडी देवदेवस्कीची कामं झाली की दारू प्यायचा. बायको खोलीच्या दरवाजावरती पारा करत उभं राहायची, कोणाला घरात यायला द्यायची नाही, प्रवेश बंद. त्याचबरोबर विठोबा कोंडेकर कुठे कुठल्या तरी कोनाळ्यात बसून विडी फुकता फुकता हळूच दारूची बाटली खाली करायचा. काही लोक, उदाहरण जगतापसारखे लोक तर ते पाण्याच्या टाकीवर दारूची बाटली लपवून ठेवायचे. एवढंच कशाला, काय लोक संडासात टंबेलमध्ये दारूची बाटली ठेवून संडासात जायचे आणि दारूची बा बाटली रिकामी करून खाड्यात बाटली फेकून द्यायचे. काही लोक तेवढंही करायचे नाही, विसरून जायचे. दारू प्यायला ब्रह्मानंदी टाळी लागायची ना, त्यामुळे खिडकीतच ठेवून यायचे, त्यामुळे लोकांना कळायचं. असा हा प्रकार होता. म्हणजे हे लोक लपून छपून सभ्यपणे दारू प्यायचे, पण लोकांना सांगत नव्हते की आम्ही दारू पितो, कारण लाज वाटते. दारू पिणारा किती झाला तरी त्याच्यात अपराधीपणाची भावना असते. पण बाबू मोशाय, बाबा डोंगरे, देवाजी, लंगड्या बाळा, रघुवीर पानबुडे असे असंख्य लोक चाळीमध्ये होते. ते आम्ही आमच्या पैशाचे पितो, तुमच्या बापाचं काय जातं, तुम्ही आम्हाला देता का, विषय संपला, काही फरक पडत नाही. <coughs> अशा प्रकार आम्ही कोणाला घाबरत नाही, म्हणजे बिंदास. आमचा आम्हाला दारुडे म्हणा बेवडे म्हणा काय फरक पडत नाही. आणि तुम्ही पिता. तो तर जगताप सांगत होता त्यादिवशी याच्या हरीच्या कानामध्ये, तुला माहीत आहे का हे बाबा अण्णा वेलणकर थंडीत अंडी खातात आणि बाबा डोंगऱ्याकडून मागे दारूची बाटली आणली होती, म्हणतात ब्रँडी आण, आणि लोकांना ब्रँडी आणली, ब्रँडी आणली का, तर म्हणजे पावसात सांधे दुखतात, पितो मेला म्हातारा. अशा प्रकारे सगळा गोंधळ चालू होता. तर असे लोक उघड उघड नाही पण सक्रिय नाही, तर आतून त्यांचा दारूबंदी उठली पाहिजे यासाठी ह्या दारुड्यांच्या मोर्चाला पाठिंबा होता. जसजसा मोर्चा पुढे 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 जायला लागला, चाळीतून दुसऱ्या नावावर आला, तरी माणसांची संख्या वाढली. सगळंच अगदी चाळीला एखाद्या मोठ्या मोर्चाचं रूपांतर आलं रूपांतर झालं होतं. सगळा गोंधळ, सगळं वातावरण दुमदुमून गेलं होतं. त्यात देवाजीचे अभंग तर काय विचारूच नका. हरी हरी म्हणता म्हणता तो अगदी इतके चांगले सुंदर अभंग म्हणत होता, तेही दारू न पिता. हे एक आनंदाची गोष्ट होती. टाळ टाळांचा आवाज होता, ताट टोप यांच्यावरती चमचा आपटले जात होते आणि बाबा डोंगरे ते काय विचारता सोय नाही. अशा प्रकारे करता करता मोर्चा पहिल्या माळ्यावर आला आणि दारुड्यांना चेव फुटला. का कारण पहिल्या माळ्यावरती अण्णा वेलणकर राहत होते. त्यांच्या दरवाजावर ते अण्णा आला होते. अण्णा दारुड्यांच्या मोर्चाला अधिकच चेव आला. अण्णांच्या बैलाला ढोल. आता बरोबर सगळे जर अण्णांच्या बैलाला ढोल, अण्णांच्या बैलाला ढोल अशा प्रकारे ओरडू लागले. एक दोन तीन चार दारुड्यांचा जय जयकार, एक दोन तीन चार दारुड्यांचा जय जयकार, दारूबंदी उठलीच पाहिजे, दारूबंदीचा निषेध असो, अण्णा वेलणकर मुर्दाबाद, अशा प्रकारचा गोना घोषणा होता. दे माय धरणी टाय, दारू विना नाही तरणोपाय. असं करता करता अण्णा नुकतेच जेवून उठले होते आणि त्या त्यांच्या नेहमीच्या शिस्तीप्रमाणे झाडाला जाय जायचे म्हणजे संडासला जायचे. वेलणकरने नुकतंच टमलेला भरून ठेवला होता दरवाजात आणि ते उचलणार एवढ्यात तो सगळा अगदी दारुड्यांचा मोर्चा दरवाजात येऊन ठळकला. अण्णा बघतच राहिले. अरे दारूबंदी झाली, जेव्हा आणि झोपा आता शांतपणे, झोप लागली नाही तर मी सांगतो थंड लिंबू सरबत पा प्या, शांत झोप लागते, माझा अनुभव आहे. अण्णा दारू बंदी उठली पाहिजे, लिंबू सरबत आम्ही पिणार नाही. लिंबू बाबा मुशाय पुढे होत म्हणाला, काय दारूबंदी रद्द होणारच नाही, ते तुमच्या भल्यासाठीच आहे. तुम तुम्ही निरोगी राहाल, तुमचे संसार उद्ध्वस्त होणार नाही, चार पैसे खिशाला राहतील. बघा मी सगळा पगार रुपयात चाराने खर्च करून सगळे पोस्टात ठेवले आहेत, मी दारू पितो का नाही. तसंच तुमचं सुद्धा कल्याण होईल मुलांनो. अण्णा वेलणकरांनी शांतपणे नाही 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 अण्णा. देवाजी पुढे होत म्हणाला, नम्र विनंती आहे, दारूबंदी रद्द करा, कारण दारू बंदी जर कायम राहिली तर कोणीही शौर्य गाजवणार नाही, कोणाची ब्रह्मानंदी टाळी लागणार नाही. तेव्हा दारूबंदी अण्णा मी तुम्हाला नम्र विनंती करतो की जेवणाची वेळ झाली आहे, तेव्हा आजचा दिवस फुकट जाता कमी तुम्ही सत्वर दारूबंदी रद्द करा. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आम्ही तुमच्या शब्दाबाहेर नाही. मग माझा शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य. दारूबंदी रद्द होणार नाही. धनुष्यातून सुटलेला बाण आणि माझा शब्द एकच, कधी मागे घेतला जात नाही.
त्याप्रमाणे तुम्ही शांतपणे घरी जा. नाही अण्णा, आम्ही जाणार नाही. मग ठीक आहे, काय करायचं ते करा. मी अण्णाने टमरेल उचलले आणि चालू लागले. कुठे चाललात? बाबा डोंगरेने सोटा मध्येच घातला, धरला असं. कुठे चाललात म्हणजे? मी संडासला चाललो. नाही, आम्ही तुम्हाला संडास बंदी केली, तुम्ही आम्हाला दारूबंदी केली. मग हो अण्णा, आम्ही तुम्हाला घेराव घातला आहे. जोपर्यंत दारूबंदी रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला बाहेर जायला देणार नाही. तुम्हाला घेराव आहे दारूबंदी उठेपर्यंत. बाबू मोशाय, तोंड सांभाळून बोल, मी अण्णा वेलणकर आहे, लक्षात ठेव काय करेन. अरे अण्णांच्या बैलाला ढोल, कोणतरी बाई बा पाठून ओरडलं. तर आम्ही सगळे जोडायला लागले, अण्णांच्या बैलाला ढोल, अण्णांच्या बैलाला ढोल. का अण्णा सुद्धा जरा घाबरले, बघा पोलीस कंप्लेंट करेन, समजलं ना, माझ्या काही द्याल तर मी चांगल्यासाठी लढतोय. नाही नाही अण्णा, तुम्ही बाहेरच जाऊ शकणार नाही, पोलीस कंप्लेंट कशी करणार. एवढ्यात अण्णांच्या पोटात <clears throat> धसधस व्हायला का वेळ जवळ आले. का अण्णा, पोटात कडकड काय वाटतं? लांगड्या बाळा पुढे येत म्हणाला. <laughs> अरे हो, अरे काय करू, मी जरा जाऊन येतो, मला जाऊ द्या, नंतर आपण चर्चा करू. इथेच बसतो, घरात नाही जात, घाला मला घेराव. हां, नाही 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 अण्णा, आम्ही तुम्हाला दा संडास बंदी केली, तुम्ही आम्हाला दारूबंदी केली म्हणून, समजलं ना, तुम्ही जाऊ शकत नाही. अरे मी तुमच्या वडिलांसारखं आहे, कोणाच्या आजोबासारखं आहे, कोणाच्या पंजोबासारखं आहे, मला जाऊ द्या. ऐक, अण्णांच्या पोटात कळकळायला लागलं, करू काय करू काय, मेला म्हणून जाऊ देत मला. हां, कुठून झक मारली आणि दारूबंदी केली. पहिल्या वेळा असं झालं नाही, माझी इज्जत जायची वेळ आली. अण्णा मनातल्या मनात, अण्णा मनातल्या मनात बडबडायचं नाही, आमच्या समोर बोला काय बोलायचं ते. दारूबंदी रद्द करताय की नाही? नाही नाही तर राहा तुम्ही. ऐक, अरे बाबा, तू माझे टिंगल कर, मला काही कर, पण मला मी जाऊन येऊ दे रे. टमरेल अण्णाने धरलं. आई गं, नाही अण्णा, तुम्ही आम्हाला दारूबंदी केली, आम्ही तुम्हाला संडासबंदी केली. बाबू मोशाय म्हणाला, हे बघा दादागिरी करायची नाही, तुम्ही मला मारायला आलात का? अण्णाने एकदम रुद्रा धारण केलं. नाही नाही अण्णा, आम्ही अहिंसेच्या मार्गाने तुमचे लढत लढतो आहोत. तुम्ही आम्हाला अहिंसा शिकवली आहे ना, हे अहिंसक आंदोलन आहे. हो ना बा देवाजी, बाबू मोशायने देवाजीकडे बातमी हो. तर अण्णा परत एकदा नम्र विनंती, जो कारंजला गांजला, जो करी दारू शावला, जो जीवानी सुखावला, बोला दारू बाज की जय.
पण अण्णा ऐकेना. त्याचबरोबर परत घोषणांचा एक दोन तीन चार दारुड्यांचा जय जयकार, कोण आला रे कोण आला, दारुड्यांचा वाघ आला, अशा प्रकारच्या घोषणा घोषणांचा सुरू झाला. सग सगळा गोंधळ सुरू झाला. अण्णांच्या क पोटामध्ये कडकड सुरू झाला, तर बॉम्बस्फोट होता आणि बॉम्ब फुटतो की काय अशी जेव्हा वेळ आली तेव्हा अण्णांनी सांगितलं, थांबा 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 थांबा, काय थांबा, गोष्ट थांबवा, जवळ येत आहे. काय जवळ येते? जे येत आहे तुम्हाला कळलं पाहिजे. बघा, मी दारूबंदी रद्द करतो आहे, काय करायचे ते करा, तुम्हाला तुमचं भलं कळत नाही, मी काय करू. दारूबंदी रद्द म्हणजे रद्द. त्याबरोबर सगळा गोंधळ सुरू झाला. एक दोन तीन चार दारुड्यांचा जय जयकार करत लोकांनी बाबू मोशायला उभं घेतलं, उंच खांद्यावर घेतलं, नाचायला हा डान्स सुरू. सगळ्या चाळीमध्ये आनंद आनंदोत्सव सुरू झाला आणि अण्णांनी सुद्धा खुशीने संडासची वाट धरली. धन्यवाद.